नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण टिफिनसाठी परफेक्ट अशी मटकीची उसळ कशी बनवायची आणि ती डब्यामध्ये कशी द्यायची ते पाहणार आहोत. रेसिपी फार सोपी आणि साधी पटकन होणारी आहे. रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया. ते मी या वाटीनी 2 वाटी जी आहे ते मटकी भिजवून घेतली होती आणि ही जी आहे तर भिजल्यानंतरची मटकी आहे. तर बघू शकता याला मोड आलेला आहे. मला खूप मोड येऊन होतं द्यायचं, त्याच्यामुळे मी हे कापडात ठेवली नाही मटकी, अशी ज्या गंजामध्ये भिजत घातली होती ना, तर भिजल्यानंतर त्याचं पाणी काढून त्याच्यामध्येच त्याला मोड आलेली. तर अगदी छोटी छोटी मोड आलेली आहे आणि मला एवढीच मोड पाहिजे होती. तर ही मटकी जी आहे ती जवळपास वजनाने म्हणाल तर 300 ग्राम वगैरे ही मटकी आहे. त्यानंतर आपल्याला त्यासाठी जे इतर साहित्य लागणार आहे ते म्हणजे कांदा, म्हणजे मोठा एक कांदा मी कापून घेतलेला, रफली करायचा चॉप. नंतर एक मिरची आहे तिला मी बारीक करून घेतली. नंतर 6 ते 7 लसणाच्या कळ्या आणि 1 इंची आल्याचा तुकडा आहे, तर त्याला मी असं रफली फ्रेशली असं ठेचून घेतलं खलबत्त्यामध्ये. नंतर एक टोमॅटो आहे आणि ही थोडीशी कोथिंबीर आहे. आता पुढची प्रोसिजर बघूया. गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर बघू शकता 1 टेबलस्पून मी इथे तेल टाकून घेतलेलं. तेलाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला जे आहे ते तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही फुलू द्यायचं आहे. थोडासा गॅसचा पॉवर जे आहे ते आता कमी करून देते आणि त्याच्यामध्ये हा चिरून घेतलेला कांदा जो आहे तो टाकून घेते. आपण याला मिक्स करून घेऊ आणि या कांद्याला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ब्राऊन वगैरे होऊ द्यायचा नाही आहे हा कांदा. आणि कांदा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण याची ही पेस्ट टाकून घेऊ आणि ही हिरवी मिरची जी आहे ती पण टाकून घेऊ. त्याला परत थोडा वेळ आपण शिजू देऊ. लसण आणि अद्रकाचा कच्चेपणा एक निघून जायला पाहिजे, बस तेवढंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर ही कोथिंबीर टाकून घेऊ. फोडणीलाच टाकूया कोथिंबीर, छान फ्रॅग्रन्स येतो किंवा टेस्ट पण चांगली येते, त्याच्यामुळे मिक्स करून घेऊ थोडं. हा अर्धा चमचा जे आहे हळद आणि 1 चमचा मिरची पावडर. मिरची पावडर आणि हळद आपण या फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ आणि मिरची पावडरला आपल्याला थोडंसं याच्यामध्ये होऊ द्यायचं आहे तेलामध्ये, त्याच्यामुळे मिरची पावडरचा कच्चेपणा पण निघून जातो. मिरची पावडर झालं की त्याच्यामध्ये आता आपण हे टोमॅटो घालून घेऊ.
याला मिक्स करून घेऊया. इथे गॅसचा पॉवर जे आहे ते अगदी स्लिमवर ठेवायचं जेव्हा आपण मिरची पावडर टाकतो, कारण तेल कमी असल्यामुळे ठसका उडणार नाही. त्यामुळे इथे मी धण्याची पावडर वगैरे वापरलेली नाही आहे, कारण इथे मी कोथिंबीर वापरली फ्रेश, त्याच्यामुळे धण्याचं पावडर टाकलं नाही. आता मीठ घालून घेऊया आपण. सो 1.5 चमचा मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं, तुम्ही चवीनुसार टाकू शकता. परत हे आपण मिक्स करून घेऊ. त्याच्यामुळे काय होईल, आपले टोमॅटो छान सॉफ्ट होतील लवकर. आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी 2 मिनिट आपण होऊ देऊ, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतील आपले लवकर. इथे मी 2 मिनिटही नाही, अगदी 1 मिनिटच होऊ दिलेलं. आणि परत आपण हे मिक्स करून घेऊ. बघू शकता बरेचसे आपले टोमॅटो जे आहेत ते छान सॉफ्ट झालेले आहेत. आता टोमॅटो थोडंसं थाडं होतं, त्याच्यामुळे तो सॉफ्ट व्हायला थोडा वेळ लागतो. अगदी थोडं नरम असेल तर तो पटकन सॉफ्ट होऊन जातो. फक्त वाटीभर पाणी आहे, एवढं पाणी घालून घेते 1 वाटी. इथे आता थोडंसं गॅसचा पावर जे आहे ते वाढवून देते आणि या पाण्याला जे आहे ते छान उकळी येऊ द्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. बघू शकता इथे आपलं पाणी जे आहे ते छान उकळतं आहे मस्त. त्याच्यामध्ये आपण ही मटकी जी आहे ती टाकून घेऊ. तर मटकीला जे आहे ना करायच्या आधी जेव्हा तुम्ही भिजत घालता, मोड येतं त्याला, तर ते झाल्यानंतर त्याला धुवून घ्यायचं चांगलं त्या मटकीला. म्हणजे हात घालून वगैरे नाही धुवायचं, पण त्याच्यामध्ये थोडा वेळ पाणी टाकून ठेवायचं आणि नंतर मग ते एखाद्या चाळणीत काढून घ्यायची आणि परत थोडंसं पाणी अजून टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आपण आता हे सगळी मिक्स करून घेऊया. आणि मटकी जी आहे ना, जेव्हा तुम्ही नाश्त्यासाठी करता ना तर कुकरमध्ये करू नका, कारण मटकी लवकर शिजून जाते. त्याच्यामुळे ती गंजात करायची किंवा कढईमध्येच करायची जर नाश्त्याला करायची असेल तर. याला मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता याच्यावरती झाकण ठेवून देऊया. आणि झाकण ठेवून दिल्यानंतर अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी मी याला चेक करते आहे. परत आपण ही मिक्स करून घेऊ. आता ही सगळी मिक्स करून झाली की या उसळीला ना चेक करूया आपण. तर थोडासा दाणा घ्यायचा आणि दाणा थोडा दाबून बघायचा किंवा थोडंसं तुम्ही खाऊनही बघू शकता. तर बघू शकता दाणा जो आहे तो म्हणजे हा दाणा जे आहे ते खूप गलगल ही उसळ शिजू नाही द्यायची आहे. थोडीशी आपल्याला अर्धी कच्ची म्हणतो ना तशीच उसळ ठेवायची आहे. आणि तुम्ही जर असा दाणा दाबला तर तो तुटतो आहे, म्हणजे खूप इझिली नाही तुटायला पाहिजे किंवा दाताने चावून बघायचं तेव्हाही आपल्याला कळतं की उसळ प्रॉपर झाली की नाही, की फक्त त्यातला एक कच्चेपणा निघून जायला पाहिजे, तेवढीच ही उसळ शिजून घ्यायची. आणि तीच सगळ्यात मोठी टिप्स आहे या उसळमध्ये. जेव्हा आपण नाश्त्यासाठी उसळ बनवतो ना तर ती उसळ खूप जास्त शिजू न देता त्याचा फक्त दाणा जो आहे तो अशी थाडी राहू द्यायची, त्याचा कच्चेपणा निघू द्यायचा. त्याच्यामुळे या उसळीला खूप छान टेस्ट येते. मी अगदी थोडंसं अर्धा मिनिट परत झाकण ठेवून याला शिजू देते आणि नंतर गॅस बंद करून देणार आहे. अर्धा मिनिट झालेला आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर मी आता गॅस बंद करून दिला, पण आता मी झाकण काढत नाही चेक. आणि दुसरी अजून महत्त्वाची टिप्स म्हणजे याच्यामध्ये पाणी जे आहे ते खूप जास्त घालायचं नाही. म्हणजे एवढ्या उसळीला मी एक वाटीभर पाणी घातलं ना तेवढं परफेक्ट आहे. तर 2 मिनिटानंतर आपण बघूया झाकण उघडून आणि परत याला मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला मी दाखवते परत आणि बघू शकता अगदी परफेक्ट आपली ही शिजलेली आहे. म्हणजे ही दाकड कच्ची तुम्ही अशी किंवा अर्धवट कच्ची जर शिजवून घेतली ना तर याची टेस्ट जी आहे ती शेवटपर्यंत तशीच राहते आणि अगदी असमही लागते खायला आणि एक हेल्दी पण ती राहते. म्हणजे आपण पूर्णपणे हिला गलगल न शिजू देता अर्धी शिजवल्यामुळे एक हेल्दीनेस पण त्याच्यामध्ये भरपूर असतो. आणि इथे आपली अगदी सोपी पण तेवढीच हेल्दी उसळ तयार आहे. चला आपण सर्व करायला घेऊया. तुम्ही जर ही उसळ टिफिनमध्ये नाश्त्यासाठी देत असाल तर एक काम करायचं, आपण पहिले हा टिफिन उघडून घेऊया. आणि मी या 2 याचा डब्बा आहे तर खालच्या डब्यामध्ये जे आहे ती उसळ भरून घेते. तुम्ही बघा या उसळीमध्ये कुठेही जास्तीचं तेल नाही आहे आणि अगदी परफेक्ट शिजलेली आहे, दाणे दाणे दिसते, पण तेवढीच थोडासा ओलसरपणा पण या उसळीला आहे. आणि या दुसऱ्या डब्यामध्ये मी थोडे कांदे याच्यामध्ये टाकून घेते आहे, कारण काय होते ना की ते सगळंच त्याच्यामध्ये टाकलं तर ते खराब होऊन जातं, त्याची टेस्ट पण बिघडते. नंतर हा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, पण हे दुसऱ्या डब्यामध्ये द्यायचं कारण मुलं बऱ्याच वेळाने खातात आणि मग ते चांगलं राहत नाही. तसं हे लिंबू पण मी देणार आहे, कारण काय होतं ना की मुलांना अशा पद्धतीचं आवडतं, म्हणजे थोडंसं उसळतं आहे पण उसळाला थोडंसं आपण वेगळा ट्विस्ट दिला की मुलं छान खातात आवडीने. तो डब्बा म्हणून हा वेगळा तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही वेगळ्या डब्यात देऊ शकता, कांदा, टोमॅटो आणि लिंबू. आणि अजून थोडंसं त्याला एक मुलांसाठी थोडासा क्रंचीनेस आणायसाठी अशा छोट्या डब्यामध्ये शेव जे आहे ते वेगळे द्यायचे. त्याच्यामुळे काय होते की शेव छान क्रंची राहील आणि त्यांना जेव्हा खायचं राहील ना तर तेव्हा ते वेळेवरती खातील. याच्यासोबत तुम्ही एखादी प्लेट देऊ शकता, म्हणजे आपली जी पेपर प्लेट वगैरे असते ना ते तुम्ही देऊ शकता त्याच्यासोबत. आणि आता आपला हा तुम्ही टिफिनला द्यायचा असेल तर अशा पद्धतीने टिफिन बनवू शकता. थोडी वरती कोथिंबीर टाकून घेऊ. तुम्ही डब्यामध्ये पण मी थोडी कोथिंबीर टाकून घेते, छान स्वाद येतो कोथिंबीर असली की. तुम्ही जर घरच्या नाश्त्यासाठी बनवत असाल तर छान प्लेटिंग पण करू शकता. कांदे टाकून घेऊया, टोमॅटो, थोडे शेव, आणि शेव टाकले की लागलेच खायला घ्यायचे. कोथिंबीर तर हवीच.
आणि लिंबू. अर्थात हे सगळं तुमच्या आवडीनुसार, नाहीतर तुम्ही प्लेन तसंही खाऊ शकता. खूप छान लागतं आणि लगेच गरमागरम खायला घ्यायची आणि तुम्ही बघू शकता सुपर हेल्दी असा आपला ब्रेकफास्ट तयार आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने मुलांना म्हणा किंवा जे कोणी टिफिन नेत असेल घरातील तर त्यांना जो आहे तो अशा पद्धतीचा टिफिन नक्की द्या. अगदी फस्त होऊन येईल टिफिन आणि सगळ्यांनाच आवडेल. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.